नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direction Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, ती म्हणजे की राज्य लोकसेवा आयोगाची कंबाईनची जाहिरात आलेली आहे. कंबाईन गट ब साठी जी परीक्षा एक्झाम होणार आहे नोव्हेंबरमध्ये, म्हणजे या ठिकाणी नऊ नोव्हेंबरला जी एक्झाम होणार आहे त्याची जाहिरात या ठिकाणी पब्लिश झालेली आहे. आता जाहिरातीच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये हे जी पदसंख्या आहे किंवा पोस्ट आहे, ओके, तर या ह्याच्यामध्ये आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या पोस्ट आहेत, ओके, ते टोटल आहेत या ठिकाणी दोनशे ब्याऐंशी दोनशे ब्याऐंशी पदासाठी ही जाहिरात आहे. परंतु निश्चितच काय होतं की याच्यामध्ये मेन्सच्या वेळेस ह्या ज्या पदसंख्या आहे किंवा या ठिकाणी पोस्ट आहे ते वाढत असतात, कारण या जाहिरातीमध्ये पी एस आयचा सुद्धा समावेश नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन ज्या पोस्ट आहेत त्यासाठी या ठिकाणी ह्या जागा आलेल्या आहेत आणि सरकारमार्फत जे डिपार्टमेंट्स आहे ते याच्यामध्ये थोडे डिले करतं, परंतु नंतर या ठिकाणी मेन्सच्या वेळेस डेफिनेटली याच्यामध्ये वाढ होईल. ठीक आहे, तर यामध्ये पी एस I सुद्धा येतील. सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन या ठिकाणी पोस्ट आहेत. पहिली जी आहे या ह्याच्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी जो आहे तो या ठिकाणी गट ब अराजपत्रित यासाठी या ठिकाणी तीन पदं आहेत. ओके, तर आणि दुसरं जे आहे याच्यामध्ये एस टी आय राज्य कर निरीक्षक जो आहे गट ब अराजपत्रित याच्यासाठी आहेत दोनशे एकोणऐंशी पदे. ठीक आहे, आता ही जी जाहिरात आहे ती या ठिकाणी क्लास टू ची आहे. ओके, आणि जी नऊ नोव्हेंबरला होणार आहे, म्हणजे तुमच्याकडं या ठिकाणी एक साधारण आपण पकडू की एक ऑगस्टपासून ऑगस्टपासून ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर, म्हणजे साधारण आपण बघा की शंभर दिवस तुम्हाला कालावधी आहे. मग या शंभर दिवसाचं तुम्हाला योग्य नियोजन करणं गरजेचं आहे आणि आयोगाने जी डेडलाईन दिलेली आहे किंवा जी तारीख जाहीर केलेली आहे ती नऊ नोव्हेंबर आहे, म्हणजे त्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. कारण सध्याच्या परिस्थितीत जागा जरी कमी असल्या तरी सुद्धा या ठिकाणी मेन्सच्या वेळेस निश्चित वाढवल्या जातील, इव्हन त्याच्यामध्ये पी एस I सुद्धा येणार आहेत. Okay, definitely P S I सुद्धा जागा येतील. याच या ठिकाणी आशेने आणि याच भावनेने तुम्ही अभ्यास करणं गरजे गरजेचं आहे. बी पॉझिटिव्ह डेफिनेटली या ठिकाणी अनेक वेळा असं झालेलं आहे की सुरुवातीच्या याच्यामध्ये सरकारच्या किंवा या ठिकाणी जाहिरातीमध्ये खूप कमी जागा येतात, परंतु नंतर त्या वाढवल्या जातात, त्यामुळं तुम्ही प्रिपेअर असणं गरजेचं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन जागा या ठिकाणी आहेत. ओके, एक तर आहे यामध्ये एक आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, दुसरा आहे राज्य कर निरीक्षक. आता याच्यामध्ये राज्य कर निरीक्षकाच्या आहेत दोनशे एकोणनव्वद पदं आहेत. ओके, दोनशे एकोणनव्वद पद. आता यासाठी जर आपण या ठिकाणी या जाहिरातीमध्ये काही जर बाबी बघितल्या तर या ह्याच्यात आपल्याला दिसेल की याची जी अर्ज करण्याचा कालावधी आहे तो आहे एक ऑगस्ट एक ऑगस्ट पासून या ठिकाणी अर्ज सादर करायला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी अंतिम जे आहे एकवीस ऑगस्ट पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतील. तर ही जी परीक्षा आहे ही क्लास टू ची आहे, ग्रुप बी आहे. याच्यासाठीच आपण एक स्पेशल बॅच लॉन्च केलेली आहे. अगदी माफक शुल्कामध्ये ही बॅच ऑलरेडी लॉन्च झालेली आहे आणि या बॅचच्या माध्यमातून म्हणजे जवळपास या ठिकाणी बावीसशे प्लस ॲडमिशन ऑलरेडी झालेले आहे. कारण ही बॅच या ठिकाणी चौदा जुलैपासून सुरू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्ममध्ये ही बॅच आहे. अगदी एकशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण प्रिलियमची पूर्वपरीक्षेची तयारी आपण करून घेत आहोत. आणि दुसरी एक बॅच आहे जी pre and mains, okay, pre mains आणि इंटरव्ह्यूसाठी आपण रन करत आहोत. तर दोन्ही बॅचेस आहेत. ही जी बॅच आहे यामध्ये आपलं टार्गेट आहे की सिक्स्टी फाईव्ह मार्क्स आपल्याला येणं गरजेचे आहेत. त्यासाठी शंभर दिवसाचे इंटेन्सिव्ह प्रोग्राम आहे. यामध्ये संपूर्ण जो सिलेबस आहे तो आपण कव्हर करतोय. अगदी माफक शुल्क म्हणजे एकशे नव्याण्णव रुपयाचीच ही बॅच आहे. एकशे नव्याण्णव रुपयात संपूर्ण सिलेबस आपण इथं कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर पी वाय क्यू सुद्धा घेतले जातील आणि एक अप्रोच जो आहे तो ते आपल्याला बिल्ड करायचा आहे की आपण कशा पद्धतीने हे सिक्स्टी फाईव्ह प्लस आपल्याला जाता येईल, यासाठी ही बॅच आहे. आणि ही जी ऑफर आहे ही फक्त दोन दिवसासाठी होती, परंतु सध्या आज ॲड आलेली आहे, या कारणानं आपण अजून दोन दिवस जी आहे ही ऑफर एक्सटेंड करत आहोत. तर या ह्याच्यामध्ये ही ऑफर तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा. त्याचबरोबर तुम्ही डेमो लेक्चर सुद्धा पाहू शकता. डेमो लेक्चर पाहून तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण फक्त दोन दिवस आपण हे एक्सटेंड करणार आहोत. ओरिजिनल फी जी आहे ती आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये, परत चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये होईल दोन दिवसानंतर. त्यामुळे दोन दिवसामध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या तर आणि आपल्या तयारीला लागणं गरजेचं आहे. तर फॉर्म सुद्धा एक ऑगस्टपासून सुरू होत आहे. आता यामध्ये जर पदसंख्येच्या बाबतीत जर पाहिलं तर डेफिनेटली पदसंख्या ही जी आहे ती या ह्याच्यामध्ये दिल्याप्रमाणे काय होणार आहे, पदसंख्येमध्ये बदल सुद्धा होऊ शकतो. ओके, पदसंख्या आणि आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित, ओके, काय सांगितले सरकारने, म्हणजे या ठिकाणी एमपीएससीने पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. ओके, पॉसिबिलिटी आहे, कारण ह्याच्यामध्ये पी एस आयची एकही पोस्ट नाही, त्यामुळे डेफिनेटली पॉसिबिलिटी आहे की याच्यामध्ये पी एस I सुद्धा ॲड होणार आहे. ठीक आहे, आणि या ह्याच्यामध्ये हे जे आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ओके, तर या ह्याच्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये काय सांगितलेलं आहे की आपल्याला कशा प्रकारचे डॉक्युमेंट पाहिजे ते सुद्धा आपण इथं पाहू. ओके, आणि या ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे बघा की इथं दिलेलं आहे की शासन शुद्धीपत्रक इतर मागास बहुजन कल्याण विभाग, ओके, क्रमांक अन्वये, ओके, शासनाच्या जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार संबंधित उमेदवार उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याच्या बाबतची पडताळणी करण्यासाठी पंचवीस सव्वीस चे जे आर्थिक वर्षाची उन्नती व प्रगती गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र सादर करू. म्हणजे प्रमाणपत्र कोणतं लागणार आहे, पंचवीस सव्वीस लागणार आहे. ओके, हे त्यांनी याच्यामध्ये रेड ह्याच्यामध्ये हायलाइटेड करून सांगितलेलं आहे, त्यामुळे हे डॉक्युमेंट सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. ओके, त्यानंतर या ह्याच्यामध्ये खेळाडू असेल, खेळाडू सुद्धा या ठिकाणी काय आहे, आरक्षण आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी दिव्यांगासाठी सुद्धा आरक्षण असतं. आणि परीक्षेचं जर आपण पाहिलं, ओके, तर याच्यामध्ये प्री जे आहे ते या ठिकाणी काय असणार आहे, शंभर क्वेश्चन जे आहे ते प्रिलिमला आहेत. ओके, आणि त्याचबरोबर काय आहे, वयोमर्यादाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर वयोमर्यादा ही जी आहे तर या ह्याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हे गृहीत धरलेलं आहे. ओके, त्यामध्ये अमागास जर असेल तर या ह्याच्यामध्ये काय आहे, अडतीस वर्षे आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी इतर जे आहे ते त्रेचाळीस आणि त्रेचाळीस. ओके, तर आणि दिव्यांग असेल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी ही एक्झाम देता येते, अटेम्प्ट करता येते. तर ही जी सूचना आहे ती महत्त्वाची आहे. आणि ग्रॅज्युएशन म्हणजे अर्हता किंवा याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता जर पाहिली तर कुठल्याही या ठिकाणी विद्यापीठाची काय आहे, पदवी असणं गरजेचं आहे, पदवी असणं गरजेचं आहे किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षात तर असेल. आता ही एक्झाम नोव्हेंबर होणार आहे. ओके, त्यामुळे पदवी असणं ही गरजेची आहे. ओके, तर हे झालं याच्या बाबतीत. त्यानंतर पुढे निवड प्रक्रिया जी आहे यामध्ये काय होणार आहे, एक तर दोन जे टप्पे आहेत, कारण याच्यामध्ये हे फिजिकल नाही, इथं दोन टप्प्यामध्ये ही एक्झाम असते, प्री आणि मेन्स असते. फक्त पी एस आयच्या बाबतीत काय आहे, फिजिकल आहे. त्यामुळं या ठिकाणी सहाय्यक कक्ष अधिकारी असेल किंवा राज्य कर निरीक्षक असेल यांच्यासाठी पूर्वपरीक्षा व मुख्य परीक्षा होणार आहेत हे दोन टप्पे. आणि पूर्वपरीक्षेचे गुण किती आहे, शंभर क्वेश्चन आहेत आणि शंभर गुण असतील. ओके, मुख्य परीक्षेमध्ये चारशे गुणांचे असणार आहे. Okay, paper one paper two असे या ठिकाणी शंभर शंभर क्वेश्चन आणि दोनशे दोनशे मार्काचे दोन पेपर असणार आहे. तर अशा प्रकारची ही जी एक्झाम आहे ती या ठिकाणी नऊ नोव्हेंबरला घेतली जाणार आहे. ओके, तर सगळ्यांनी या परीक्षेसाठी फॉर्म भरायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी आपण बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे. आणि या ह्याच्यामध्ये आपण जर प्री प्रिलियमचा पूर्वपरीक्षेचा जर विचार केला तर पूर्वपरीक्षेमध्ये आपल्याला या ठिकाणी जे सब्जेक्ट आहे, टॉपिक आहे, त्याच्यामध्ये एक तर आहे पॉलिटी आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी इकॉनॉमिक्स आहे. ओके, तर पॉलिटी पंधरा असेल, इकॉनॉमिक्स पंधरा आहे, त्यानंतर सायन्स आपल्याला पंधरा मार्काला आहे, नंतर जॉग्राफी आपल्याला दहा मार्काला आहे. ओके, त्यानंतर या याच्यामध्ये इतिहास आहे. ओके, आणि त्यानंतर या ठिकाणी करंट अफेअर्स आहे. ओके, फक्त टॉपिकचा आपण जर विचार केला तर या ह्याच्यामध्ये करंट अफेअर्स आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचं आहे मॅथ आणि रिझनिंग आहे, जे वीस क्वेश्चन आहेत. ओके, तर आपले जे महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत ते स्ट्रॉंग करा. पॉलिटी, इकॉनॉमिक्स, जॉग्राफी आणि सायन्स हे स्ट्रॉंग असलं पाहिजे. नंतर या ठिकाणी मॅथ आणि बाकीचे जे सब्जेक्ट आहे ते कव्हर करा. ठीक आहे, अशी पूर्णपणे परिपूर्ण अशी जी बॅच आहे ती आपण लॉन्च केलेली आहे, ते म्हणजे दिशा बॅच आहे. ही batch offline online, okay, offline नाही तर ऑनलाईन स्वरूपातच ही उपलब्ध असणार आहे. यासाठी तुम्हाला Direction Academy चं ॲप जे आहे ते डाउनलोड करा आणि याबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी सुद्धा आहे. ही फक्त प्रीलियम ओरिएंटेड आहे आणि या ठिकाणी आपला जो मे मेन जो उद्देश आहे एकशे नव्याण्णवमध्ये ठेवायचा तो म्हणजे काय आहे की ह्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. एक चांगला content, to the point content तुमच्याकडे पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी ऑलरेडी रजिस्टर झालेले आहेत. ओके, आणि ही सवलत या ठिकाणी स्टील आपण दोन दिवस एक्सटेंड करत आहोत. तर निश्चित या सवलतीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे आणि आपण भेटू उद्याच्या लेक्चरमध्ये. Thank you, all the best आणि जय हिंद.